तुम्ही मी घरी नसताना माझ्या बायकोकडे येता, तिला काय बाई बोलता, मला सांगत येईन ती. अहो तुम्ही पण एक शेतकऱ्याचेच पोरग आहे ना. मान्य आहे मला, मी घेतलं तुमच्याकडून कर्ज, मला नाही फेडीत आलं. अहो पण पिकाची अवस्था काय आहे तुम्हाला माहिती आहे ना. रोगराई पडती, पाऊस टायमाला पडत नाही, कधी कधी एवढा पडतो अख्खं पीक धुवून नेतो. शेतकऱ्यांनी मरण्याशिवाय काय पर्याय आहे का त्यांच्याकडे? तुमच्यासारखे सावकार आहेतच मग मानगुटीवर बसायला.
किशोर भाऊ,
कामधंदे पण नीट व्हायना, यांच्या पण अडचणी चालू आहेत. काय करावं काहीच कळना मला तर आता. सगळेच नुकसान नुकसान नुकसान.
छायाबाई, कुठे गेला किशा?
काय नाही, ते रानात गेलेत.
अरे मग पैसे कवा देणार आहे तो?
अहो सावकार, यांच्या थोडी अडचणी चालू येतो, अडचणी गेला ना तुम्हाला पैसे देऊन टाकेल या.
कवर अडचणी चालणार आहे त्या? तुझ्याकडे पाहून मी सोडतोय त्याला.
सावकार उगाय ना, एकटी बाई पाहू ना, फाजीलपणा करू नका.
अय, पैशाची सोय करा मग, लय राग येत असन तर काय.
ओ सावकार, मी काय म्हणतो, थोडं अडचणीचं काळ चालू आहे आणि ते कर्ज बी आहे सोसायटीचं. यावेळेस पीक चांगलं आलं की देऊन टाकीन ना तुमचे पैसे.
अरे कवा तुझं पीक चांगलं येणार आहे आणि कवा देणार आहेस तू?
अहो, आज ना उद्या देऊनच टाकीन ना, मी काय पळून जाणार आहे का?
पैसे सोय कर, बाकी हुशाऱ्या नको सांगू मला. छायाबाई, एवढ्या वेळेस जातो मी तुमच्याकडे पाहून, दुसऱ्या वेळेस याला सोडित नाही.
सावकार, पैसे आहेत ना माझ्याकडं, तेवढ्या पुरतंच बोलायचं. तुमचे पैसे देऊन टाकतो, या तुम्ही आता.
अरे पैसे सोय कर.
शाळेला या सावकाराच्या किती मट्टा मट्टा बोलतोय बघितलं का? असं वाटतंय ना या खोऱ्यान त्याला तरी गार करावं, नाही तर आपण तरी व्हावं गार.
जाऊ द्या हो, शांत व्हा. दिवस बदलत असते तो प्रत्येकाचे. रंगाचा रावण रावाचा रंग व्हायला टाइम नाही लागत. देव हाय आपल्या पाठी बरोबर. हा, त्या पांडुरंगावर विश्वास आहे ना तुम्हाला? चला मी ताट करते, जेवून घ्या तुम्ही.
कारभारी भांडे घासा दमान, साबण निघली घामान, कारभारी दमान, सर भांडे घासा दमान.
ए हेंद्रे, तू इथं भांडे घासितो का?
मग काय करू?
तुझी बहीण कुठे गेली?
ती गेली गावात.
कशाला?
ते बचत गटाची मीटिंग.
अरे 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 अरे, तिने चव घातली आणि तो चव घातली, अख्खं गाव तोंड थोकत आहे. खुशाल बिड्या मागतो गावाला तू. अरे लाज आहे का तुला?
ऐका ना, गावा बोगसी, ऐका गावा बोगस.
अरे गाव झालं बोगस, मी पण तो दाजी आहे, जरा दाजी तरी इज्जत करीत जा.
मग तुम्हाला कोणा काय म्हणलं मी?
अरे काय नाही म्हणलं, मग मला बिड्या मागतोस तू.
ते काय गावा अख्खं बोगस आणि तुम्ही बोगस, अरे तुम्ही बोगस.
हा,
बोगस.
अरे बावळट, तू आणतोय त्या बहिणीने माझ्या अख्खी चव घातली. अरे सासऱ्याने काय लोट न गळ्यात घातलंय माया.
काय चव घातली तुमची?
चव घातली, भांडे करतो अख्खा गाव मला ठोकत आहे तोंड धापा धापा.
अहो बहीण म्हणते आमची भाकरी पुरतं काम कर, मग करावं लागतं.
ते आले बाबा, तो हे लवकर भांडे कर आणि ते गुराढोराचं बाग.
तुम्हाला कोण खातो? आमची बहीण दिली म्हणून तुम्हाला गाव खातो.
काय काय काय?
तुम्हाला कोण खातो? बोगस.
अरे नीट बोल जरा, दाजीची इज्जत कर.
गाव बोगस.
अरे येड्या, दाजीची इज्जत कर तू.
बर बर ठीक आहे, द्या एखादी मग बिडी.
अरे काय करू तुला आता, उगा बायकोचा भाव आहे म्हणून ऐकून घेतो, नाही तर तुला आहे ना असं टांगड्या काढून बेकरी फाटीवर हाकून देईन.
हा
येत आहे.
बोगस, गाव बोगस.
अरे मग गावाला बोलवतो का मला बोलवतो?
तुम्हाला नाही, गाव बोगस, एकदम बोगस.
गावाला बोलवतो ना?
हो नक्की नक्की गावाला, तुम्हाला नाही.
नक्की ना? मी येतो तिला घेऊन, तर ते गुराढोराचा बाग.
हा बघतो बोगस.
आईशा आईला ती यंत्रीन ह्यो यंत्रा. काय म्हणे दारातच बसल्या, कुठे गेला किशा?
काय नाही, झोपले ते.
असं आहे वय. का बरं काहून झोपलाय?
काय नाही, ते सावकार आले होते, पैसे पाण्यासाठी मारण्याची बडबड केली होती त्यांनी. फाजीलानी गप्पा मारल्या. आता बाई माणूस पाहून काही पण बोलले, आता काय सांगायचं तुम्हाला तरी.
ते सावकार?
हा.
काय आता मी आता उगा इकडे वळालोय, माझा कार्यक्रम आहे, ते आमच्याकडे जागरण गोंधळ आहे ना, त्याचा निरोप द्यायला आलो होतो.
काय जागरण गोंधळ सांगताय, इथं काय गोंधळ झालाय तुम्हाला काय सांगायचं.
वहिनी काळजी करू नका. ते कुठं आहे किशा, कुठं आहे?
झोपले ते.
झोपले, मला भेट घ्यावी बरं त्याची.
थांबा.
तुम्ही काही काळजी करू नका.
हा हो, ते चेअरमन आले, उठा.
राम. का बरं लय निवांत झोपले?
चहा टाक.
नाही नाही, राहू दे वहिनी, चहाच काही नाही. मी ते आपले जागरण गोंधळाचं कार्यक्रमात सांगायला आलतो, पण ते वहिनीने मला सांगितलं काही काळजी करायचं काही कारण नाही, मी सावकार ओळखतो. आलं का लक्षात? कुठल्या बरं टेन्शन घ्यायचं नाही. मी सोसायटी चेअरमन आहे ना, ठीक आहे, आपण विरोधी असलो काही असलो ती गोष्ट बाजूला ठेवायची, बरोबर आहे वहिनी? हे बघा वहिनी, मी जरी विरोधक असलो तर असे काही प्रसंग आले ना, आपण एकमेकाची साथ दिली पाहिजे. मी आहे ना, मी सोसायटी चेअरमन आहे, मी तुम्हाला 100% मदत करेन. तुम्हाला हजार वेळेस सांगितलं सावकाराकडे जाऊ नका, सावकाराकडे जाऊ नका, ही अशी अडचणी निर्माण होत्या.
अहो माझी लय हौस होती मोठं घर बांधायची. म्हणजे गावातले सरपंच तुम्ही तुमचे घर बघून असं वाटायचं आपलं बी यांच्यासारखा बंगला असावा. तर बंगला बांधायसाठी सावकाराकडून कर्ज घेतलं. आता रुपया देणं व्हायना, शेतात काही पिकं जे पिकत आहे त्याला कीड लागली, चांगला आला तर त्याला भाव भेटत नाही. आणि सावकार घरी कोणी नसताना बाया माणसाला येऊन काही म्हणतोय, आता काय करायचं?
तुम्ही अजिबात वहिनी काळजी करू नका, यांना सांभाळा, मी आहे, मी साऱ्या गोष्टी बघतो. आलं का लक्षात? झाल्या झालेल्या गोष्टीला परत हे करू नका.
पण काही काळजी करू नका, कार्यक्रमाला दोघं पण या. हां, आपण त्याच्यावर मार्ग काढू, अजिबात हतबल व्हायचं नाही. आलं का लक्षात? जोपर्यंत आपण आहेत ना, आपण पुढाऱ्यांनी जर लोकांना नाही वाकिलं ना, आपण त्यांना तडेच तोड उत्तर नाही दिलं, तर इथून पुढची जी सामान्य जनता आहे त्यांना सुद्धा खूप त्रास होणार आहे. त्याच्यामुळे आपण एकत्र येऊन याच्यावर मार्ग काढू, बरं का वहिनी? सांभाळायचं आणि कार्यक्रमाला या. येऊ, काही काळजी करू नका, मी आहे ना.
राम राम सावकार.
राम राम.
काय चाललंय?
बरं चाललंय.
हा का?
हा.
मग एखादी बिडी तर द्या.
अरे काय बिडी मागतोस? हळ बिडी मागतोस.
काय सावकार आहे, 2 रुपयाच्या बिडीचे दानत नाही याची. हा.
ए अरे जातो का? अरे बाळ.
सारा गावाचं टाळूवर लोणी खातोय.
अरे चल खाऊ दे, माझा धंदाच आहे त्यो.
हा.
चल निघ. बिडी मागतो मला.
तरी चांगला असेल.
अरे चल. ए बोगस बिगस म्हणशील तर बघ मग.
आले हो तुम्ही?
हा, एक काम कर, आज जाय आणि आले टाकून चहा कर गड्या.
काय हो, काय झालं? तुम्ही एवढं टेन्शन मध्ये काहून दिसायला लागले?
अगं ते आपल्या किशोरांच्या इथं गेलो होतो कार्यक्रमाची पत्रिका घेऊन, कार्यक्रमाचे आमंत्रण द्यायला, तर तिथं वेगळंच वाढवून ठेवलंय.
हा. हा मग काय झालं?
तो सावकार आला आणि ते काहीतरी पैसे घेतले असते आपल्या किशोरानंदनी, तर ते वहिनीला काहीतरी वाकडं तिकडं विचित्र बोललाय.
हा. हा. अगं बाई, ते सावकार होय छायाला.
हा हा, तर आपल्याला आहे ना आता हे राजकीय हेवेदावे हे संपूर्ण काय शेजारी बाजारी असेल, हे बांधाबांधाचं असेल, हे बाजूला सोडून आपल्याला काहीतरी करावं लागेल.
बरोबर आहे, माणूसच माणसाच्या काम येतं का नाही, हाय की नाही?
हा कामाला, हा हा,
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, आपण सगळं व्यवस्थित करू, ठीक आहे?
बर बर बर.
हो, छाया आली पळत.
ते वहिनी कशाला आले?
चेअरमन ऐका ना, यांना पाहिलं का हो तुम्ही?
हां हां, शांत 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 शांत. काय झालं,
इकडे उभं राहा तुम्ही. काय झालं?
तुम्ही चला ना, ही भेटतच नाही तर.
बस एक मिनिट, काय झालं? बस.
काय झालं आधी शांततेत सांगा आम्हाला.
जेव्हापासून चेअरमन घरी येऊन गेले ना,
हां,
हा
त्याच्यानंतर ते मला म्हणले मी रानात जाऊन सरपण घेऊन येतो, दोरी घेऊन गेले माझ्या समोरून, परत आलेच नाही घरी.
दोरी? आणि तुमच्याकडे तर गॅस आहे.
ते मग जेव्हा गोंधळात ना माझ्या.
शांत राहा, शांत राहा वहिनी, शांत राहा. चला माझ्या संग चला, चल ए चल बरं.
चला ना, ते सापडणारच.
चल, तू काय टेन्शन घेऊ नको, चल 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 चला लवकर.
शांत शांत वहिनी, शांत शांत. इकडं तिकडं बघा, इकडं तिकडं.
ए तू नको टेन्शन घेऊ ग, होईल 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 ग, सापडतील ना.
बाई पाहिलं ना, सगळीकडे सापडलं ना.
हे हे थांबा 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 थांबा, हे थांब.
तिकडे.
ओ फाशी घेऊन आलेत बाई, अवघड आहे.
याला काय केलंय किशनी बाबा. अरे अरे पळाले.
काय करताय बाई? वेळ लागलं का हो तुम्हाला?
किशा भावार काय करतोय चेअरमन? या सावकाराला फोन लावून बोलून घ्या इथं.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
हॅलो सावकार, मला 5 मिनिटाच्या आत, हा किशोरांचं जे वावर आहे ना आंब्या झाडाच तिथं 5 मानात मला 5 मिनिटात इथं पाहिजे. तो आत्ता फाशी घेणार होता, बळच थांबिलाय आम्ही. मला 5 मिनिटात तुम्ही इथं पाहिजे, बाकी काही माहीत नाही.
अहो तुम्हाला काय कळायला पाहिजे, बायकोचे हाल बघा तुमचे काय होऊ राहिले तिकडं. हा
एवढं पाऊल टोकाच उचलं. मी सकाळी सांगितलं होतं ना आपण याच्यावर काहीतरी मार्ग काढू.
मी पण त्यांना समजून सांगितलं होतं अहो.
हा हा सांगितलं होतं ना वहिनी.
परिस्थिती जाते म्हणून.
याला काय अर्थ आहे
का हो चेअरमन?
सावकार? मी तुम्हाला सकाळीच वॉर्निंग दिली ती, हे बघ असं घडत आहे.
इकडे या पुढं जरा.
तुमच्यामुळं आज माझा नवरा मेला असता.
थांबा थांबा एक मिनिट वहिनी थांबा,
अहो मी काय केलंय?
काय किती बोलले माझ्या नवऱ्याला?
वहिनी थांबा, वहिनी थांबा.
तुम्ही थांबा एक मिनिट.
किशोर भाऊ, हे भाऊ, माझा आहे ना रुपया तू ना याच देऊ नको, पण असं काही करू नको रे बाबा, मी तुमच्या पाया पडतो.
व्याजाचं जाऊ द्या, मला एक
नाही नाही
चेअरमन
सांगा, बायांसोबत असं बोलतात का?
मी काही बोललो नाही, मी काही बोललो नाही, फक्त पैसे मागितले, पण तुम्ही असं फाशी बिशी काही घेऊ नका.
हा मग?
आणि काय चुकलं असेल तर मला माफ करा.
काय चुकलं असेल तर माझा नवरा मेला असं भरून दिला असता का तुम्ही?
अहो मी काय म्हणत नाही, पैसे
वहिनी ऐका ऐका ऐका, आता मी काय म्हणतो ऐका. अध्यक्ष आपण काय करू,
बोला.
चुकलं माझ्याकडून
हा तुम्ही सावकार आता पण इथून पुढं असं काही करू नका.
नाही करणार, मी काही नाही करणार.
आता मी काय करतो, सोसायटीत यांचं जे उर्वरित क्षेत्र आहे त्या क्षेत्रावर आपण मंजुरी आणू, जास्त मंजुरी आणू.
हा कर्ज काढू.
आणि सावकार व्याज तुम्हाला माफ करावं लागेल.
मला रुपया याज नका देऊ, माझी मुदत तुम्हाला जशी येईन तशी द्या, पण असं काय करू नका रे बाबा.
हा हा आत्ता जे होते
नो
सावकार, तुम्ही मी घरी नसताना माझ्या बायकोकडे येता, तिला काय बाई बोलता, मला सांगत येईन ती. अहो तुम्ही पण एक शेतकऱ्याचेच पोरग आहे ना. मान्य आहे मला, मी घेतलं तुमच्याकडून कर्ज, मला नाही फेडीत आलं. अहो पण पिकाची अवस्था काय आहे तुम्हाला माहिती आहे ना. रोगराई पडती, पाऊस टायमाला पडत नाही, कधी कधी एवढा पडतो अख्खं पीक धुवून नेतो. शेतकऱ्यांनी मरण्याशिवाय काय पर्याय आहे का त्यांच्याकडे? तुमच्यासारखे सावकार आहेतच मग मानगुटीवर बसायला.
किशोर भाऊ, माझ्याकडून चुकलं, तुलाच काय पण गावातील कोणत्याही शेतकऱ्याला मी त्रास देणार नाही. मला क्षमा कर, माफ कर चेअरमन, अध्यक्ष, परत असं होणार नाही या सावकाराकडून.
उपकार झाले सावकार तुमचे.
किशोर भाऊ, ह्या छायावणीकडे बघा, तुम्ही लगेच हा मार्ग स्वीकारला. या खंबीरपणे तुमच्या मागं उभा आहेत. यांनी कधी केला का असा विचार?
हा बाया माणसाने आत्तापर्यंत म्हणजे महिलांनी एकाही फाशी घेतलेली माझ्या ऐकू नाही.
नाही, खंबीरपणे संसार करतात.
आणि आपण पुरुष एवढे खचून जातो, अरे आपण साथ दिली पाहिजे. आणि महिला आपल्या.